नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 30 जनरल नॉलेजचे प्रश्न आपण मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, आरोग्य विभाग भरती, तसेच तलाठी भरती आणि जेवढ्या काय आपल्या सरळ सेवा पद्धतीने भरती होतात त्यासाठी हे महत्त्वाचे 30 जनरल नॉलेजचे प्रश्न असणार आहेत. मित्रांनो, आपल्याला जर या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनल जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला डेली करंट अफेअर्स सोबतच प्रत्येक व्हिडिओची PDF देखील मिळून जाईल. तसेच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले आहे? पहा मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण हे कोणत्या वर्षी जाहीर केलेलं आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर 2005. लक्षात ठेवा मित्रांनो, 2005 या वर्षी राष्ट्रीय आरोग्य धोरण हे जे आहे हे जाहीर केलेलं आहे. आणि हा जो प्रश्न आहे हा आपल्याला पहा 2016ला जी आरोग्य विभागातील भरती झाली होती त्यामध्ये हा प्रश्न आलेला होता. प्रश्न दुसरा आहे, राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमामध्ये खालीलपैकी कोणत्या आजाराचा समावेश केला जात नाही? पहा प्रश्न महत्त्वाचा आहे. राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रम जो आहे त्यामध्ये खाली दिलेल्यापैकी कोणत्या आजाराचा समावेश होत नाही? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर क्षयरोगाचा त्या ठिकाणी समावेश केला जात नाही. कशामध्ये? राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रणामध्ये. पर्याय 3 आपलं उत्तर आहे क्षयरोग. प्रश्न तिसरा आहे, मलेरिया हिवताप प्रतिबंधक करण्यासाठी अतिसंवेदनशील भाग डॅश गटातील कीटकनाशकाद्वारे फवारणी केली जाते. पहा प्रश्न महत्त्वाचा आहे. मलेरिया आणि हिवतापाला प्रतिबंध करण्यासाठी जो काही तिथला महत्त्वाचा एरिया आहे, म्हणजे अतिसंवेदन असणारा जो भाग आहे, एरिया आहे, त्यामध्ये कोणत्या कीटकनाशकाद्वारे फवारणी केली जाते? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, सिंथेटिक पायरेथ्राइड हे जे कीटकनाशक आहे याद्वारे फवारणी केली जाते. कशामध्ये? ज्या ठिकाणी पहा हिवताप किंवा मलेरिया एरिया आहे त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध करण्यासाठी सिंथेटिक पायरेथ्राइडचा वापर केला जातो. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 4 आहे, हत्ती रोग कोणत्या कीटकाच्या माध्यमातून पसरतो? पहा हत्ती रोग जो आहे हा कोणत्या कीटकामुळे होतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर मच्छरामुळे. लक्षात ठेवायचे हत्ती रोग होत असतो. हत्ती रोगामध्ये काय होतं की हत्तीसारखे हात आणि पाय सूज येते, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 मच्छरामुळे, पर्याय क्रमांक 1 मच्छर आपलं उत्तर होईल. प्रश्न 5 आहे, सुजवटी हा कुपोषणाचा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? पहा सुजवटी हा जो आहे कुपोषणाचा आजार आहे तो कशाच्या कमतरतेमुळे होतो?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर प्रथिनांच्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे पहा सुजवटी आणि हा एक कुपोषणाचा भाग आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर आहे प्रथिने. प्रश्न सहावा आहे, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण यावरती आपल्याला 2 वर्ष प्रश्न विचारण्यात आलेला आहे. स्कर्वी हा जो आजार आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो आणि याचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3 व्हिटॅमिन सी म्हणजेच जीवनसत्व क च्या कमतरतेमुळे होतो पहा स्कर्वी. यावर अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जातो की मुडदूस हा जो आहे आजार हा कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर मुडदूस लक्षात ठेवा व्हिटॅमिन डी म्हणजे जीवनसत्व ड च्या कमतरतेमुळे मुडदूस होतो. अजून एक यामध्ये रोग विचारला जातो पहा बेरीबेरी या नावाचा एक रोग आहे. तर बेरीबेरी हा जो आहे हा व्हिटॅमिन बी म्हणजे जीवनसत्व ब च्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे. या ठिकाणी स्कर्वी आहे तर स्कर्वी जो आहे हा क व्हिटॅमिन क म्हणजे जीवनसत्व क च्या अभावामुळे होतो आणि व्हिटॅमिन ए म्हणजे जीवनसत्व अ मुळे लक्षात ठेवायचे आपल्याला रातांधळेपणा देखील होऊ शकतो. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं आपलं उत्तर होईल. प्रश्न 7 आहे पहा, मुडदूस हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पहा मित्रांनो, गेल्या प्रश्नामध्ये आपण पाहिला आहे स्कर्वी, या ठिकाणी डबल प्रश्न आहे पहा, मुडदूस हा जो आजार आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर मुडदूस हा जो आहे हा पर्याय क्रमांक 4 जीवनसत्व ड च्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे. प्रश्न 8 आहे, कुपोषण निर्मूलन करिता ग्राम बाल विकास केंद्र कोठे भरते? पहा मित्रांनो, कुपोषण निर्मूलन याकरिता ग्राम बाल विकास केंद्र जे आहे हे कोणत्या ठिकाणी भरत असतं? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर गावातील अंगणवाडीमध्ये लक्षात ठेवा कुपोषण निर्मूलन यासाठी ग्राम बाल विकास केंद्र जे आहे हे अंगणवाडीमध्ये भरवलं जातं. पर्याय क्रमांक 4 उत्तर होईल. प्रश्न 9 आहे, डॉट्स ही औषध प्रणाली खालीलपैकी कोणत्या आजारामध्ये वापरली जाते? पहा, डॉट्स ही औषध प्रणाली कशामध्ये वापरली जाते किंवा कोणत्या रोगामध्ये वापरली जाते? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर TB या रोगामध्ये किंवा आजारामध्ये डॉट्स नावाची औषध प्रणाली वापरली जाते. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 10 आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुष्ठरोगाची संख्या 10,000 लोकसंख्येला 5 पेक्षा जास्त आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, तर खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये जे कुष्ठरोगी आहेत त्यांची जी संख्या आहे ही 10,000 लोकांमागे पहा 10,000 लोकांमागे 5 एवढी किंवा 5 यापेक्षा जास्त आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर गडचिरोली हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये पहा 10,000 लोकसंख्येमागे जवळपास 5 पेक्षा जास्त कुष्ठरोगी आढळतात. पर्याय 1 आपलं उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न 11 आहे, खालीलपैकी कोणत्या आजाराकरिता सर्वेक्षणादरम्यान रक्त नमुने रात्रीच्या वेळी घेणे योग्य असेल? मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे कारण यामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर पहिले 10 प्रश्न आपण आरोग्य सेवक भरतीसाठी घेत आहोत. पहा, झेडपीची जी नुकतीच आरोग्य सेवक भरती होणार आहे त्यासाठी ही प्रश्न आपल्याला हे महत्त्वाचे ठरणार आहेत. तर खालीलपैकी कोणत्या आजारासाठी सर्वेक्षण ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस जे रक्ताचे म्हणजे ब्लड सॅम्पल जे आहेत हे रात्रीच्या वेळी घेणं योग्य ठरतं.
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर हत्ती रोग हा जो रोग आहे या रोगाच्या दरम्यान लक्षात ठेवा रात्रीच्या वेळी रक्त तपासणी किंवा रक्ताचे नमुने घेणं हे योग्य असतं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल हत्ती रोग. प्रश्न 12 आहे, खालीलपैकी कोणती आंतरराष्ट्रीय संस्था माता व बाल आरोग्य सुधारणाबाबत कार्य करते? पहा खालीलपैकी अशी कोणती आंतरराष्ट्रीय संस्था आहे की जी माता व बाल आरोग्य सुधारणा याबाबत महत्त्वाचं काम करते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 युनिसेफ. ही जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे ही संस्था पहा माता व बालक यांच्या आरोग्यात सुधारणेच्या बाबतीमध्ये कार्य करत आहे. पर्याय 3 युनिसेफ. प्रश्न 13 आहे, जननी शिशु सुरक्षा या कार्यक्रमाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली आहे? पहा कार्यक्रम कोणता आहे किंवा योजना कोणती आहे? जननी शिशु सुरक्षा हा जो उपक्रम आहे याची सुरुवात कधी झाली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तर जून 2011. पहा जून 2011 म्हणजेच 2011च्या वर्षी जननी शिशु सुरक्षा या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, किशोर अवस्थेतील मुले मुली कोणत्या वयोगटाची असतात? पहा जे काही आपलं वयोगट आहे त्यानुसार किशोर अवस्था जी आहे यामध्ये लक्षात ठेवायचे किती वयाची मुले किंवा मुली असतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8 ते 15 वर्षाचा जो वयोगट आहे हा जो वयोगट आहे हा किशोर अवस्था असणारा वयोगट आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल 8 ते 15 वर्ष. प्रश्न 15 आहे, MTP कायदा 1971 अनुसार किती आठवड्यांपर्यंत गर्भपात करता येऊ शकतो? मित्रांनो यावरती आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. पहा MTP जो कायदा आहे 1971चा त्यावरती एक आपण व्हिडिओ घेतलेला आहे, तो व्हिडिओ देखील पाहून घ्यायचा आहे. तर पहा MTP कायद्यानुसार 1971च्या कायद्यानुसार किती आठवड्यापर्यंत गर्भपात करता येऊ शकतो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर 20 आठवडे. लक्षात ठेवा MTPचा जो कायदा आहे 1971चा या कायद्यानुसार 20 आठवड्यापर्यंत गर्भपात हा करता येऊ शकतो. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 16 आहे, गरोदर मातेला कमीत कमी किती वैद्यकीय तपासण्या झाल्या पाहिजेत? पहा गरोदर माता जी असते त्यांना कमीत कमी किती वैद्यकीय तपासण्या झाल्या पाहिजेत? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर कमीत कमी 4 वेळा त्यांची तपासणी केली पाहिजे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक प्रसंगी काढलेली तांब्याची नाणी कोणती आहेत? पहा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस राज्याभिषेक झाला होता त्यावेळी एका तांब्याची नाणी काढली होती, तर ती कोणत्या नावानं ओळखली जायची? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर शिवराई. ही जी आहेत पहा ही तांब्याची नाणी होती आणि ही जी नाणी आहेत ही शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी काढलेली नाणी होती शिवराई. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, शाकुंतल या संस्कृत नाटकाचा मराठी अनुवाद खालीलपैकी कोणी केला आहे? पहा शाकुंतल किंवा शाकुंतला हे जे संस्कृत नाटक आहे याचा मराठी अनुवाद कोणी केला आहे?
उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कृष्णशास्त्री राजवाडे यांनी शाकुंतला या मराठी नाटकाचा अनुवाद, या संस्कृत नाटकाचा मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. पर्याय क्रमांक 4 कृष्णशास्त्री राजवाडे. प्रश्न 11 आहे, 2011च्या जनगणनेनुसार डॅश या राज्यातील एकूण लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर हे 1000 पेक्षा जास्त आहे. पहा मित्रांनो, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर 2011ला झालेल्या जनगणनेनुसार खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्याची एकूण लोकसंख्या जी आहे त्यांचं लिंग गुणोत्तर हे 1000 पेक्षा जास्त आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 तर केरळ हे राज्य जे आहे याचं लिंग गुणोत्तर 1000 पेक्षा जास्त आहे. म्हणजे जर 1000 पुरुष जर असतील, पहा 1000 पुरुष जर असतील तर 2011च्या जनगणनेनुसार केरळमध्ये 1084 महिला होत्या. पहा 1000 पुरुषांमागे 1084 महिला होत्या, म्हणजे त्यांचं जे लिंग गुणोत्तर आहे हे 1000 पेक्षा जास्त होतं. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतो? पहा सर्वोच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट जे आहे यामधील न्यायाधीशांची संख्या कोणाला वाढवण्याचा अधिकार आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 तर संसदेला अधिकार आहे पहा सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या वाढवणे. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल, संसद. प्रश्न 21 आहे, यमुना कृती आराखडा हा द्विपक्षीय प्रकल्प कोणत्या दोन देशांमध्ये आहे? पहा प्रकल्प आहे यमुना कृती आराखडा, हा जो प्रकल्प आहे द्विपक्षीय प्रकल्प तो कोणत्या दोन देशांमध्ये आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भारत आणि जपान यांच्या दोघांमध्ये चालणारा एक द्विपक्षीय प्रकल्प आहे, त्याचं नाव आहे यमुना कृती आराखडा. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 22 आहे, राज्यपालाची नेमणूक खालीलपैकी कोण करतो? पहा मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. राज्यपालाची नेमणूक करण्याचे जे अधिकार आहेत हे कोणाकडे असतात? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तर राष्ट्रपतींकडे अधिकार असतात पहा राज्यपालाची नेमणूक करणं. यावर अजून एक प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल तर पहा भगतसिंग कोश्यारी. भगतसिंग कोश्यारी हे जे आहेत हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यासोबत जर CM विचारलं तर एकनाथ शिंदे हे जे आहेत ते सध्याचे मुख्यमंत्री आहेत. उपमुख्यमंत्री जर विचारलं तर देवेंद्र फडणवीस हे जे आहेत हे उपमुख्यमंत्री आहेत. लक्षात ठेवायचे, राज्यपालाची नेमणूक कोण करतो? राष्ट्रपती. राष्ट्रपती जर विचारलं तर राष्ट्रपती आहेत पहा द्रौपदी मुर्मू ह्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 23 आहे, मनकवडा या शब्दाचा योग्य अर्थ काय होतो? पहा आपण मराठीमध्ये म्हणतो पहा मनकवडा आहे, म्हणजे याचा अर्थ नेमका काय आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3 मनकवडा म्हणजे दुसऱ्याच्या मनातील ओळखून घेणारा किंवा जाणणारा, त्याला म्हणतात पहा मनकवडा. पर्याय 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न 24 आहे, सम्राट या शब्दाचं विरुद्ध लिंगी नाम काय आहे? पहा, सम्राटचं विरुद्ध लिंगी नाम काय आहे? तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 4 सम्राज्ञी. हे जे आहे पहा सम्राज्ञी हे विरुद्ध लिंगी नाम आहे सम्राट या शब्दाचं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? पहा, पुस्तक महत्त्वाचं आहे. पहा, थॉट्स ऑन पाकिस्तान हे जे पुस्तक आहे किंवा ग्रंथ आहे हा कोणी लिहिला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याद्वारे लिखित पुस्तक आहे. पहा, थॉट्स ऑन पाकिस्तान, पर्याय 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 26 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातून लोकसभेमध्ये सर्वात जास्त संख्येने राखीव जागा भरल्या जातात? पहा मित्रांनो, खालीलपैकी असं कोणतं राज्य आहे की त्या राज्यामधून लोकसभेमध्ये सर्वात जास्त संख्येने जागा ज्या आहेत त्या राखीव जागा भरवल्या जातात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तर मध्य प्रदेश म्हणजे MP हे जे राज्य आहे या राज्यामध्ये लोकसभेमध्ये सर्वात जास्त ज्या संख्येने राखीव जागा ह्या भरल्या जातात मध्य प्रदेशमध्ये. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 17 आहे, 2019 मध्ये लोकसभेची कितवी निवडणूक झालेली होती? मध्ये 2019 जे आहे याची कितवी किंवा लोकसभेची कितवी निवडणूक झालेली होती? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 तर 17वी. लक्षात ठेवा, 2019 मध्ये 17वी लोकसभेची निवडणूक होती. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर आहे 17वी निवडणूक. प्रश्न 28 आहे, महाराष्ट्र राज्यात पहा महाराष्ट्र राज्यात आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लागलेली आहे? आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत किती वेळा राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तर आतापर्यंत पहा 3 वेळा. लक्षात ठेवा, 3 वेळा राज्यामध्ये आपल्या राष्ट्रपती राजवट ही लागू झालेली आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 29 आहे, 16व्या शतकात वसेलियस या शास्त्रज्ञाने मानवी आरोग्यासंबंधी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? पहा, कितवं शतक आहे? 16वं शतक आहे. तर या शतकामध्ये वसेलियस हा जो शास्त्रज्ञ होता यांनी मानव आरोग्याबद्दल एक ग्रंथ लिहिला आहे. त्या ग्रंथाचं नाव काय? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मानवी संरचना. हा जो ग्रंथ आहे हा 16व्या शतकात वसेलियस या शास्त्रज्ञाद्वारे लिहिलेला आहे. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 30 आहे, मानवी मनगटामध्ये असणाऱ्या हाडांची संख्या किती आहे? म्हणजे मानवी मनगटामध्ये एकूण हाडे किती असतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तर एकूण 8 हाडं जे आहेत हे मानवी मनगटामध्ये येतात. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा आपले 30 जनरल नॉलेजचे महत्त्वाचे प्रश्न. जर आपल्याला या 30 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची PDF आणि करंट अफेअर्स मिळवण्यासाठी marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याला देखील आपण जाऊन जॉईन करायचं आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या लिंकवरती जाऊन आपण जॉईन होऊ शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.